विभाग आणि एम जी नरेगा आणि नगरपालिका, नगरपंचायती, पंचायत समितीच्या मार्फत किंवा वन विभागाच्या मार्फत, क्रीडा विभाग आणि एम जी पीच्या मार्फत जेवढे काही निधी या जिल्ह्यामध्ये येतात त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे ते उद्घाटन करत नाही आणि सुद्धा त्या ठिकाणी लोकार्पण सुद्धा करत नाही. महाराष्ट्र शासनाच्या जे फलक बोर्ड लावण्याची नियमावली आहे, पण अशा पद्धतीनं गडचिरोली जिल्ह्यामध्ये कुठल्याही पद्धतीनं होत नाही. म्हणून या या औचित्याच्या मुद्द्याला अनुसरून या गडचिरोली जिल्ह्यामध्ये जेवढे काही महाराष्ट्र सरकारचे असतील किंवा स्टेटचे पैसे असतील, या पैशाच्या बोर्ड आणि स्थानिक आमदारांना विश्वासात घेऊन उद्घाटन करावं आणि लोकार्पण करून लोकार्पणचं बोर्ड सुद्धा ज्या महाराष्ट्र शासनाचं फलक बोर्ड लावण्याची जे नियमावली दिली आहे त्यानुसार तात्काळ कारवाई करण्याची विनंती करतो. धन्यवाद.
सन्मान्य सदस्य राजेश पाटील. आहे ना,
पालघर हा आदिवासी बहुल जिल्ह्याची निर्मिती झाल्यानंतर पालघर जिल्हा प्रशासकीय मुख्यालय दिनांक एक नऊ दोन हजार एकवीस रोजी पासून मौजे कोळगाव तालुका जिल्हा पालघर येथे स्थलांतरित करण्यात आले असणे, जिल्हास्तरीय कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांना अनुदान असलेले एक स्तर वेतन व प्रोत्साहन भत्ता जिल्हा कोषागार समिती पालघर यांचेकडील तेवीस नऊ एकवीस रोजीच्या परिपत्रकान्वये बंद करण्यात आला आहे.
एक जन के बाद में
पालघर जिल्हा मुख्यालयापासून मुख्यालय ठिकाणी संपूर्ण जिल्ह्याच्या कार्य क्षेत्रीय कारभार हाताळला जात असल्याने जिल्हास्तरीय कार्यालयातील कर्मचाऱ्यांना देखील क्षेत्रीय स्तरावर यावे लागते. सदर जिल्हास्तरीय कार्यालय ठिकाणी शासनाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना एक स्तर वेतन श्रेणी लागू होत नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत असल्याने अधिकारी व कर्मचाऱ्यांमध्ये उदासीनतेच्या भावनेतून इतरत्र बदली करण्याची मनस्थिती निर्माण होणे, परिणामी जिल्हास्तरीय कार्यालय प्रमुखांना प्रशासकीय कामकाज करण्यास अडचण निर्माण होत आहेत. सामान्य प्रशासन विभाग महाराष्ट्र शासन यांचेकडील दिनांक तेरा एक दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये आदिवासी भागात कार्यरत असलेल्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना एक स्तर पदोन्नती योजनेचा लाभ पूर्वलक्षी प्रभावाने देणे अनुज्ञेय करण्यात येणे, त्याच आधारावर पालघर जिल्हा मुख्यालयात सेवारत असलेल्या राज्य शासनाच्या सर्व संवर्गातील अधिकारी कर्मचाऱ्यांना पूर्वीप्रमाणेच एक स्तर वेतन श्रेणी अनुदेय करण्याची मागणी कर्मचाऱ्यांकडून सातत्याने होत असणे, पालघर जिल्हा मुख्यालयात सेवारत असलेल्या राज्य शासनाच्या सर्व संवर्गातील अधिकारी व कर्मचाऱ्यांमध्ये पसरलेली नाराजी व असंतोषाची भावना यावर शासनाने वेळीच अनुदेय असलेली एक स्तर वेतन व प्रोत्साहन भत्ता त्वरित द्यावा ही शासनास विनंती आहे. आणि पालघर जिल्ह्यातील बावीस गावं जे आहेत की विजेपासून पावसाळ्यात खूप अडचणी निर्माण होतात, तिथे एक एक महिना लाईट नसते, त्याच्यासाठी एक सेपरेट सबस्टेशन उभारणे आवश्यक आहे. त्याच्यासाठी जागा मौजे ढेकाळ येथे मंजूर असलेल्या उपकेंद्रासाठी बघितलेले आहे, तरी महसूल खात्याने ती जागा उपलब्ध करून दिल्यास ह्या ग्रामीण भागातील आदिवासी भागातील सगळ्या लोकांचा एक विजेचा प्रश्न कायमस्वरूपी सुटेल आणि तो सोडावा अशी माझी विनंती आहे. धन्यवाद.
सन आहेत आहेत अ, माझी सर्व सन्मान्य सदस्यांना विनंती आणि बऱ्याच लोकांना बोलायचं आहे, आपण माफक वेळेमध्ये जर मांडलं तर फार बरं होईल. सन्मान्य सदस्य अभिमन्यू पवार.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. महाराष्ट्रातल्या ज्वलंत विषयावर मी सध्या औषधाच्या मुद्द्याद्वारे सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो. महाराष्ट्र राज्यात धनगर समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्याबाबत धनगर समाज अनेक वर्षापासून सातत्याने आंदोलन, मोर्चे याद्वारे शासनाकडे मागणी करत आहे. माझ्याही मतदारसंघामध्ये एकोणतीस तारखेला शुक्रवारी मोठा मोर्चा या समाजाचा येणार आहे. अध्यक्ष महोदय, मुळातच एकोणीसशे छप्पनच्या अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये धनगर समाजाचा समावेश आहे, परंतु सदरील ठिकाणी धनगड असा चुकीने उल्लेख झाल्याने गेली सदुसष्ट वर्षापासून धनगर समाज अनुसूचित जमातीच्या आरक्षणापासून वंचित आहे. धनगड ही जमातच महाराष्ट्रात अस्तित्वात नसल्याबद्दल तत्कालीन मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी त्यांच्या कालावधीमध्ये राज्य शासनाच्या वतीने तसे शपथपत्र माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्याकडे सादर केलेले आहे. धनगड व धनगर या नाम फरकाच्या वादामुळे या समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश होऊ न शकल्याने धनगड व धनगर या नावाबाबतच्या तपासणीसाठी उपसमिती स्थापन केली आहे, परंतु या समितीचा अद्याप अहवाल प्रलंबित आहे. तथापि सदरील अहवाल तातडीने सादर करण्यात करण्यावर शासनाने कारवाई करावी अशी विनंती आहे. राज्यात धनगड ही जमातच अस्तित्वात नाही, धनगर ही जमात आहे. त्यामुळे धनगर समाजाच्या मागणीचा शासनाने सहानुभूतीपूर्वक विचार करून धनगर समाजाचा समावेश अनुसूचित जमातीमध्ये करावा ही मागणी मी या औचित्याच्याद्वारे करत आहे. धन्यवाद.
सन्मान्य सदस्य ऋतुजा लटके.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. सन एकोणीसशे बहात्तर रोजी महाराष्ट्र सरकारने लाड पागे समिती स्थापन केली होती आणि सदर समितीच्या शिफारशीने एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून त्या स्वीकारण्यात आल्या होत्या. सदर शिफारशीमध्ये सफाईचे काम करणारे जे मेहतर, वाल्मिकी, बौद्ध, मातंग आणि अनुसूचित जातीमधील इतर अशा लोकांना वारसा हक्काने नोकरी देण्याची तरतूद आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्व महानगरपालिका व नगरपालिका मधील सफाई कामगार कर्मचाऱ्यांकरता एक जी आर सफाई क्रमांक दोन हजार अठरा प्र क सेहेचाळीस सहा क दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस अन्वये राज्यातील सर्व जाती धर्माचे सफाई कामगार यांचे वारसांना वारसा हक्काने नोकरी देण्याची तरतूद केली होती. परंतु मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने तेवीस मार्च दोन हजार तेवीस रोजी सर्व सफाई कामगार यांची वारसा हक्काने नोकरी देण्यावर स्थगिती दिली. दिनांक दहा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी केवळ वाल्मिकी आणि मेहतर समाजाची स्थगिती उठवून बाकीच्या समाजावर स्थगिती कायम आहे. एप्रिल दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार तेवीस अद्याप सदर प्रकरणी कोणतीही सुनावणी न करता केवळ पुढची तारीख देण्यात येत आहे. या निर्णयामुळे जवळपास संपूर्ण महाराष्ट्रातील चाळीस ते पन्नास हजार सफाई कामगार यांचे वारस नोकरीपासून वंचित आहेत. महाराष्ट्रातील हजारो गोरगरीब सफाई कामगारांचे घर उद्ध्वस्त झालेले आहे आणि अनेक कामगारांच्या मुलांचे वय निघून चाललेले आहे. माझी याद्वारे औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनास विनंती आहे की सदर केसवरील स्थगिती त्वरित उठवण्यासाठी शासनाने प्रयत्न करावेत आणि महाराष्ट्रातील सर्व गोरगरीब सफाई कामगारांना न्याय मिळवून द्यावा, ही विनंती.
सन्माननीय सदस्य कैलास गोरंट्याल.
अध्यक्ष महाराज, सर ये साल मराठवाड़ा का संग्राम का अमृत वर्ष घोषित किए गया सर. संभाजीनगर के अंदर राज्य मंत्री की बैठक हुई और मराठवाड़ा पैकेज के नाम पे पंद्रह हजार छह सौ सड़सठ करोड़ रुपए की तरतूद की सर. सर इसके अंदर दामनगांव, वैतरना, एकदरे, गोदावरी इस प्रकार के लिए सात हजार पांच सौ करोड़ रुपए की तरतूद की, जिसके अंदर इकतीस हजार सात सौ बीस बीस हेक्टर सिंचन के नीचे आएगा.
लक्षवेधी तीन जणांचं औचित्य मग लक्षवेधी तर तीनच जण.
लेकिन साहब अध्यक्ष महाराज, इसका लेकिन सही फायदा मराठवाड़ा को नहीं होने वाला है. इसका सही फायदा सिन्नर के सिन्नर सिन्नर तालुके डी एम एस है और सिन्नर के तालुके, यानी पैसा मराठवाड़े के नाम पे इश्यू हो रहा है और पानी मिल रहा है सिन्नर को, यानी एक प्रकार से हमारे खत में तुम्हारा सलाम हो रहा है. मेरी रिक्वेस्ट है आपसे कि जो ये जो योजना है इसको कैंसिल करके ये पैसा गोदावरी खोरे में डाले, ये मेरी विनती. जय हिंद, धन्यवाद.
सन्मान्य सदस्य पी एन पाटील.
मध्ये कृष्णा खोरे महामंडळानं परवा एक जाहिरात काढली. कोल्हापूर जिल्ह्यातील जेवढ्या सगळ्या नद्या आहेत त्या नदीतनं पाणी उपसून शेतीला पाणी घेतोय.
ते लटके शेजारी बसले त्यांनी हात वर केलं होतं लास्ट, कोण मला नाव नाही माहिती.
त्या पाण्याचा दर हेक्टरी अकराशे बावीस रुपये होता, तो अचानक तेरा हजार सहाशे रुपये दर केला, म्हणजे बारा पटीनं दर वाढवला.
का
एका वेळेला ही धरणं चाळीस चाळीस पन्नास पन्नास, एक तर धरण शाहू महाराजांच्या काळात बांधलेलं धरण आहे आणि काही कारण नसताना त्याचा दर बारा पटीनं वाढवला, अशा पद्धतीची जाहिरात दिली आणि सगळ्यांना नोटीस पाठवल्या आणि त्यांना मीटर पद्धतीने मीटर बसवून घ्या अशा पद्धतीचा पण सूचना ते सगळ्या शेतकऱ्यांना दिल्यात. आता शेतीसाठी मीटर बसवून पाणी घ्यायचं आणि ते मीटर नाही बसवलं तर त्याला दंड त्याच्या डबल तेरा हजारच्या डबल दंड करणार अशा पद्धतीची त्या ठिकाणी जाहिरात दिली आहे आणि सगळ्यांना तशा कळवलेलं आहे. तर त्याच्यावरती सरकार काय नाही देणार, गोरगरीब सरकार सामान्य माणसाला नाही देणार असं सातत्यानं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सांगतात. पण एकाएकी असे दर वाढायचं कारण काय, एक बारा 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 पटीनं अकराशे बावीस रुपयाचा दर तेरा हजार सहाशे रुपये दर झालाय आणि तो सरकारनं कमी करायला पाहिजे अशा पद्धतीची आमची विनंती आहे ठिकाणी.
लक्षवेधी आता उदय सामंत एकच आहे तेरा नंबरचे लक्षवेधी तेरा नंबरचेच ना, दुसरे औषध एकच लक्षवेधी आहे, एकच सदस्य. सन्मान्य सदस्य विक्रमसिंग सावंत.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. जत तालुका हा दुष्काळी तालुका आहे आणि अध्यक्ष महोदय, माणसांच्या पिण्याच्या पाण्याच्या बरोबरच जनावरांच्या पाण्याचा आणि चाराचा मोठा प्रश्न या ठिकाणी गंभीर होत चालला आहे.
दोनच जण राहिले, औचित्याचे दोन राहिले आणि मग एक लक्षवेध विचारा. लक्षवेध
अध्यक्ष महोदय, जत तालुक्यात एकोणतीस गावाचे प्रादेशिक पाणी पुरवठा योजना प्रस्तावित आहे, परंतु अध्यक्ष महोदय एकोणतीस गावांना स्वतंत्र पाणी पुरवठा योजना मागणी केलेली आहे. या संदर्भात माननीय मंत्री महोदय, पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग, महाराष्ट्र राज्य, मुंबई येथे त्यांच्या निवासस्थानी दिनांक आठ अकरा दोन हजार तेवीस रोजी एकोणतीस गावांच्या सरपंचासह मीटिंग आयोजित केली होती आणि त्या मीटिंगमध्ये असं ठरलं होतं की स्वतंत्र योजनेसाठी पुन्हा सर्वेक्षण करावे आणि सर्वेक्षणाच्या वेळेस सरपंचांना सोबत घेण्यात यावे. या पद्धतीने सर्वेक्षण करण्यात आलेला असा अहवाल महाराष्ट्र जीवन प्राधिकरण सांगली यांच्याकडून सादर झालेला आहे.
शासनाने भरपूर शिल्लक आहे. मंत्री महोदय बोलत विचारणारे पण फक्त भोळे साहेब आहेत, बाकी सर्वत्र मोकळं होत चालले, येऊन गेलेले आहेत.
त्यानुसार एकोणतीस गावांना स्वतंत्र पाणी पुरवठा योजना व्हाव्यात आणि त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, शाश्वत जलस्रोत करून तेथील तलावांना पाणी सोडण्याची संबंधित जलविभाग.
दोन मिनिटात या.